पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य AC suites, terrace garden, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील 10 वर्षात तीर्थक्षेत्र पंढरपूरला जोडणारे सर्वच प्रमुख रस्ते चकचकीत झाल्यानं या शहरात प्रवेश करेपर्यंत तरी भाविक आणि नागरिकांचा प्रवास सुखनैव होताना दिसून येतो. केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरी यांनी देहू आळंदी ते पंढरपूर या पालखी मार्गाचं चौपदरीकरण करण्याबरोबरच पुढं हा पालखी मार्ग मोहोळपर्यंत विस्तारित केला. तर कुर्डवाडी ते पंढरपूर तसेच पंढरपूर ते सांगोला व वाखरी ते सातारा रस्ता देखील Maharashtra रस्ते विकास महामंडळाच्या वतीनं काँक्रिटीकरण करण्यात आला. तर आता पंढरपूरला जोडणारा आणखी एक महत्त्वपूर्ण रस्ता विकसित होण्याच्या आशा पल्लवित झाल्यात. प्रबोधनकार ठाकरे चौक ते टाकळी रोड या रस्त्यावर अनेक उपनगरे असून या ठिकाणी पंढरपूर व लक्ष्मी टाकळीच्या अनेक उपनगरातून मोठ्या प्रमाणात नागरी वसाहती विस्तारित झाल्या आहेत. त्यामुळं याच टाकळी रस्त्यावर वाहतुकीची वर्दळही मोठ्या प्रमाणावर आहे. तसेच चार प्रमुख यात्रा कालावधीत या परिसरातही भाविकांची मोठी वर्दळ असते आणि हीच बाब लक्षात घेत शिवसेनेचे सोलापूर लोकसभा संपर्क प्रमुख महेश साठे यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा नगर विकास मंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे प्रबोधनकार चौक ते टाकळी रोड हा रस्ता 15 मीटर रुंदीकरण करून त्या रस्त्यावर रेल्वे लाईनच्या वर फ्लायओव्हर तसेच रस्त्याच्या दोन्ही बाजूला फुटपाथ तसेच पथदिवे या कामास निधी मिळावा अशी मागणी केली होती. महेश साठे यांनी केलेल्या या मागणीची दखल घेत याबाबत प्रस्ताव सादर करण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नगर विकास विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव यांना दिल्या आहेत. लक्ष्मी टाकळी ग्रामपंचायत नगरपंचायत व्हावी यासाठी पाठपुरावा सुरू असतानाच महेश साठे यांनी केलेल्या प्रबोधनकार ठाकरे चौक ते टाकळी रस्त्याच्या कामास लवकरच प्रशासकीय मंजुरी मिळून हे काम मार्गी लागेल असाच विश्वास व्यक्त केला जात आहे.